पैसे घेऊन वैजापूरची उमेदवारी देण्याचा घात उद्धव ठाकरे यांनी रचला होता असा आरोप शिंदे गटाचे आमदार Ramesh Bornare यांनी केला. Ramesh Bornare यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर हा गंभीर आरोप केला. तर जो जास्त बोली लावेल त्याला तिकीट मिळेल ही ठाकरेंची आणि ठाकरे गटाची भूमिका आहे असा टोला संजय शिरसाट यांनी लगावला. पैठणमधल्या साखर कारखानदाराला पक्षामध्ये कशासाठी घेतला असा सवाल देखील संजय शिरसाट यांनी विचारला.
असताना काय काय झालं याचा जर प्रामुख्याने या ठिकाणी विचार जर झाला तर शेवटच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी सांगतो का वैजापूर विधानसभेची उमेदवारी देत असताना सुद्धा पैशाचा वापर त्या ठिकाणी होणार होता. मी रात्री दोन वाजता निघालो बाबासाहेब पाटलाला घेऊन. साबेरभाई दम मारीना, साबेरभाई म्हणले नाही तुम्हाला जावं लागतं, बसावं लागतं. वैजापूरच्या विधानसभेची सुद्धा उमेदवारी पैसे देऊन त्या ठिकाणी एका माणसाला बळजबरी त्या ठिकाणी देण्याचा घाट त्यांनी रचला होता. परंतु रात्री गेलो दोन वाजता आणि दोन वाजता गेल्यानंतर मी शिवसेनेच्या तीन माणसाला भेटलो.
शिवसेना प्रमुखांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मातोश्रीवर बोलून तिकीट दिलं आणि निवडणुकीला मला मदतही केली, आर्थिक सुद्धा. पैठणच्या एका साखर कारखानदाराला त्यांनी पक्षात का घेतलं, त्याच्याबद्दलचं काय डिलिंग झालं, हे जर तुम्ही जर खोलात गेलं तर त्याची सुद्धा माहिती आपल्याला मिळू शकते. म्हणून आता पक्ष सेलला जसं जातं तसा पक्ष हा आता सेलला चाललेला आहे. आता सेल जो जो जास्त बोली लावेल त्याच्याला त्याला तिकीट मिळेल, ही त्या पक्षाची भूमिका आहे.